नमस्कार. बोधकथा रोज 7 वाजता या मालिकेत मी Prashant Nankar आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, नोकरी करताना, शिक्षण घेताना, व्यवसाय करताना, धंदा करताना प्रामाणिकपणा हा किती कामाला येतो किंवा नाही येत याविषयी अनेक मतं असू शकतील. बऱ्याच लोकांचं तर असं अगदी कणखर मत आहे की नोकरी करताना असो किंवा व्यवसाय धंदा करताना असो, तुम्ही प्रामाणिक राहू शकत नाही आणि त्याशिवाय लांड्या लबाड्या केल्याशिवाय तुम्हाला व्यवसायामध्ये यश मिळू शकत नाही. यासाठी आपण एक छोटीशी बोधकथा बघूयात. मित्रांनो, एक खूप 15-16 वर्षाचा चुणचुणीत असा मुलगा असतो. खूप प्रामाणिक, त्याला लहानपणापासून आईवडिलांकडनं जे बाळकडू मिळालेले असतात, जे संस्कार मिळालेले असतात, ते नेहमी प्रामाणिक राहण्याचे असतात, नेहमी खरं बोलण्याचे असतात, नेहमी अदबशीर बोलण्याचे त्याचे संस्कार त्याला मिळालेले असतात. हा मुलगा त्याच्या वडिलांच्या ओळखीने एका साडीच्या दुकानावर, कापडाच्या दुकानावर हा नोकरीला लागतो. तिथे अनेक गिऱ्हाईकं येत असतात. हा न थकता, न रागवता, न चिडता अनेक साड्या ह्या प्रत्येक येणाऱ्या गिऱ्हाईकाला, त्या महिला वर्गाला तो दाखवत असतो. आणि त्याच्या गोड बोलण्यामुळे, अदबशीरपणामुळे अनेक जणी ज्या तिथे येतात, अनेक ज्या व्यक्ती त्या ठिकाणी येतात, त्या खूप त्याच्याविषयी मत त्याच्यामुळे चांगलं हळूहळू सगळ्यांचं झालेलं असतं. एक दिवस एक अतिशय मोठ्या घरातल्या गर्भश्रीमंत अशा बाई तिथे येतात आणि त्या काही साड्या बघायला लागतात. हा न थकता शेकडो साड्या त्यांना दाखवतो, हव्या त्या रंगाची, हव्या त्या काठापदराची. आणि सगळ्या अशा साड्या दाखवल्यानंतर शेवटी अथक प्रयत्नांनंतर त्या बाई एक साडी त्याच्यातली सिलेक्ट करतात. ती साडी बांधत असताना, पॅक करत असताना त्या मुलाच्या असं लक्षात येतं की त्या साडीचा एक पदराला जी आहे, एका कोपऱ्याला जी आहे, ती साडी थोडीशी फाटलेली आहे. तो प्रामाणिकपणे ही गोष्ट त्या बाईंना सांगतो आणि त्यांना सांगतो की बाई, इथे खूप अजून साड्या आहेत, मी लागलं तर तुम्हाला अजून साड्या दाखवतो, तुम्ही त्यातली एखादी चॉईस तुम्ही करा, पण ही करू नका, कारण ही अशी अशी थोडी फाटलेली आहे. त्या बाई इतर काही साड्या बघतात पण त्यांना त्या आवडत नाहीत आणि त्या ठिकाणून त्या निघून जातात. आता हा जो सगळा प्रसंग आहे तो त्या दुकानाचा मालक जो असतो तो गल्ल्यावर बसून हे सगळं बघत असतो.
त्या बाई निघून गेल्यानंतर हा त्या मुलाला बोलवून घेतो आणि त्याला इतका रागवतो, इतका झापतो त्याला की तो म्हणतो की अरे तुला काय गरज होती हे सांगायची की छोटीशी कोपऱ्यामध्ये ती साडी फाटलेली आहे, तू नसतं जरी सांगितलं तर त्यांना ते अजिबात लक्षात आलं नसतं, तू इथे अजिबात कामाचा नाहीस, मला वाटलं होतं की तू खूप कामाचा मुलगा आहेस, पण जर तू आज माझं खूप मोठं नुकसान केलेलं आहेस. तो मुलगा शांतपणे हे सगळं ऐकून घेतो आणि फक्त एकच गोष्ट तो मालकाला सांगतो की मालक, त्या बाईंना जरी माहिती नव्हतं की ती साडी त्या काठावर फाटलेली आहे, पण ही गोष्ट मला माहिती होती आणि आता तुम्हाला माहिती झाल्यानंतर सुद्धा तुम्ही मला हे बोलताय, पण मला असं वाटतं की आपण हे केल्याने उलट आपल्या दुकानाच्या भविष्यासाठी आपण खूप चांगली गोष्ट केलेली आहे. आता हे सगळं ऐकण्याच्या मनस्थितीत तो दुकानाचा मालक अजिबातच नसतो. तो त्याला उलट उत्तर दिल्याबद्दल पुन्हा झापतो आणि त्याला त्या ठिकाणून कामावरनं काढून टाकतो. काढून टाकताना तो एक चिठ्ठी त्या मुलाच्या वडिलांच्या नावाने लिहून देतो, कारण त्याच्या वडिलांनी त्या ओळखीने त्या मुलाला तिथं लावलेलं असतं. मुलगा घरी गेल्यानंतर ती चिठ्ठी वडिलांना दाखवतो. वडील ती चिठ्ठी वाचतात. त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की आजचा प्रसंग तुम्ही मुलाला विचारा, तुमचा मुलगा हा माझ्याकडे काम करायला अजिबातच लायक नाही. वडील मुलाला विचारतात, मुलगा सगळी झालेली हकीकत सांगतो. वडिलांना मनोमनी कुठेतरी हे लक्षात येतं की आपण आपल्या मुलावर जे प्रामाणिकपणाचे संस्कार केलेले आहेत त्याचा उपयोग त्यांनी आज व्यवहारामध्ये कुठेतरी केलेला आहे. त्यांना मनापासून आनंद होतो आणि ते म्हणतात, बाळा तू चिंता करू नको, ही नोकरी गेली तरी असं समज की ही नोकरी तुझ्या लायकीची नव्हती आणि यापुढे आपण अजून दुसरी काही नोकरी शोधू. मुलगा थोडासा निराश झालेला असतो. त्याला खरं सांगायचं तर आपलं काय चुकलं हेच त्याला नीटसं समजलेलं नसतं. पण वडील हे सगळं बोलल्यानंतर त्याला हुरूप येतो आणि तो त्याच्या रोजच्या कामाला लागतो. थोड्या वेळाने त्या दुकानामधनं त्याच्या एका सहकर्मचाऱ्याचा त्या मुलाच्या वडिलांकडे फोन येतो. तो फोन त्या मुलाकडे द्यायला सांगतो आणि तो त्याला असं सांगतो की ज्या बाई ती साडी न घेता गेल्या होत्या आणि ज्यामुळे तुला मालकांनी दुकानातनं काढून टाकलं, त्या पुन्हा दुकानात आल्या होत्या आणि ते तुझ्याविषयी विचारत होत्या, तुझा नंबर विचारत होत्या. मी त्या तुझ्या वडिलांचा नंबर त्यांना दिलेला आहे, बघ काय काम आहे ते. मुलगा अजूनच घाबरून जातो. तो त्याला वाटतं अरे आपली काहीतरी चूक झाली, आता या बाई पण आपल्याला रागवणार. थोड्या वेळाने त्या बाईंचा मुलाच्या वडिलांकडे फोन येतो, तो मुलाला देतात आणि त्यानंतर त्या बाई त्याला असं सांगतात की मी स्वतः एका मोठ्या शोरूमची मालकीण आहे आणि तुझा प्रामाणिकपणा मी काल पाहिला आणि मला असं वाटतं की तू माझ्या दुकानात काम करण्यासाठी जास्त लायक आहेस. तर मग त्या मुलाला त्याचा पत्ता वगैरे देतात, येऊन भेटायला सांगतात. मुलगा जाऊन भेटतो आणि कालांतराने तो मुलगा त्या पूर्ण शोरूमचा जनरल मॅनेजर होतो आणि हळूहळू ती जी शोरूमची पूर्ण चेन त्या बाईंची असते त्या सगळ्या चेनचा तो प्रमुख बनतो. आणि या मुलाच्या प्रामाणिकपणाचं अशा प्रकारे त्याला त्याचं फळ मिळतं. आणि मित्रांनो, सगळं ही कथा सांगण्याचा उद्देश एवढाच की धंदा करताना, व्यवसाय करताना, नोकरी करताना, शिक्षण घेताना प्रामाणिकपणा हा कामाला येत नाही, ही आजच्या समाजाची एक विचारधारा बनत चाललेली आहे. आणि प्रामाणिक राहणारा माणूस हा त्याची वाहवा तर खूप होईल, पण त्याला यश मिळणार नाही, त्याला खूप मोठ्या गोष्टी बघायला मिळणार नाहीत किंवा साध्य करायला मिळणार नाहीत. हा जो एक मोठा गैरसमज समाजामध्ये पसरला जातो आहे, तर कुठेतरी या बोधकथेचा हे सगळं खोडून टाकण्यासाठी उपयोग होईल, ही माझी अगदी मनापासून अपेक्षा. आपल्याला ही छोटीशी बोधकथा कशी वाटली हे आम्हाला निश्चित कळवा. हा जो व्हिडिओ आहे याला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉन जर तुम्ही दाबलात तर आमचे येणारे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच एखाद्या छानशा बोधकथेसह. तोपर्यंत मी Prashant Nankar आपला निरोप घेतो. नमस्कार.